आणि त्याच्यामुळं मी द क्वालिटीला महत्त्व देत असतो. मी आजही बारामतीमध्ये फिरत असताना मी सकाळी जरी फिरलो आणि कुणी चुकीचं वागलं तर मी पोलिसांना त्याला उचलायला लावतो. माझा वैयक्तिक माझा वेगळा काही स्वार्थ नाही. तुम्ही सगळ्यांनी शिस्त लावून घेतली पाहिजे. कचरा कुठं टाकता कामा नये. एवढी झाडं लावली, जनावरं सोडून देतात, कोण कुठेही खातंय, काही करतंय. आता कोंडवाडा टाईप केलेलं आहे, ती सगळी जनावरं आता उचललेली आहेत. मालक लोकांच्यावर पण आम्ही ऍक्शन घेणार आहे, एफ आय आर दाखल करणार आहे. पण बारामतीकरांनो, तुम्ही पण स्वतः, हे आपलं सगळ्यांचं शहर आहे, हे आपलेपणाने तिथं वागा ना. एखादं चुकीचं वा मी जसं चाललेलं असलो आणि मला रॉंग साईडनं कोणी आलं तर मी तिथं गाडी थांबवतो आणि पोलिसांना म्हणतो, चल ह्याला टाक आतमध्ये, अजिबात हाय काही करू नको. शिस्त जर सगळ्यांनी पाळली तर सर्वांना त्याचा फायदा होणार. त्याच्यामध्ये कुणी मनाने येईल तिथं. आता मी एवढे चांगले भिगवण रोडला फुटपाथ वगैरे केलेले आहेत, चालायला केलेलं आहे, खेळायला केलेलं आहे, बसायला केलेलं आहे, झाडं लावलेली आहेत, सगळं काही केलेलं आहे. तरी देखील कुणीतरी येत आहे, अंडीच विकत बसते ती, कुठं आंबेच विकत बसते, कुठं कलिंगड विकत बसते. माझं तर असं डोकं फिरतं ना, मुळातच माझं डोकं सारखं फिरलेलंच असतं, पण ते बघितल्यावर आणखी माझं डोकं तापतं. मग मी आता माझ्या स्टाफला पण सांगितले, तर माझ्या मागे बसले तर राऊत आणि यादव आणि मुळीक, त्यांनाही सांगितलं की बाबा काय माझं काम आहे, कुठं झाड खराब झालंय, कुठं काय झालंय, कुठं फांद्या खाली येत आहेत, लोकांना जात असताना कधी कधी फांद्या वेड्यावाकड्या वाढल्यानंतर ते लागतं. मध्ये स्पीड ब्रेकर मी केलेले आहेत आता बहुतेक ठिकाणी, तिथंही स्पीड ब्रेकर करताना लोक लगेच बघा गर्दी झाली, एकदा कधी पाणी अडलं की सारखं बघा पाणी साठलं. अरे शहाण्यांनो, तिथं सांगणाऱ्यांनो, स्वतः काही करायचं नाही, दुसरं करतंय तर प्रोत्साहन देण्याच्या ऐवजी सारखं कुठंतरी काहीतरी तिथं त्रास देण्याचा प्रयत्न करायचा किंवा आडकाठी निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा. असले धंदे जरा बंद करा. एक एक गोष्टी तुम्ही आता काही दिवसात बघा, आपले कॅनल आता मी एक रेल्वे पण सुरू करणार आहे मुलांच्या करता दीड किलोमीटरची. ती साधारण बघा आपला जे कुस्तीचं कुस्ती संकुल आहे तिथून ती जाईल आणि त्या पलीकडे आपला स्टोरेज टँक आहे तिथपर्यंत जाईल आणि पुन्हा परत येईल. खूप सुंदर प्लॅन केलेला आहे. अशा खूप काही गोष्टी आपल्याला करायच्यात.